नाझींनी ज्यू नागरिकांवर केलेले अत्याचार आणि नरसंहार सर्वश्रुतच आहे. असं म्हणतात नाझींनी जवळपास 60 लाख ज्यूंची कत्तल केली. पण हेच अत्याचार सहन करत असताना ते डायरीमध्ये लिहून घेण्याचं साहस एका मुलीमध्ये होतं. तिचं नाव Anne Frank, म्हणजेच ॲनलीज मेरी फ्रँक. ॲनला जाऊन आता 88 वर्ष होऊन गेली आहेत, मात्र तिने लिहिलेली डायरी आजही ते भयान दिवस डोळ्यांसमोर आणते. आजही जर्मनीच काय, पण जगात जिथे जिथे हुकुमशाहीला विरोध केला जातो तिथे ॲनचा वाढदिवस साजरा होतो. वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी वेदनामयी मृत्यूला सामोऱ्या जाणाऱ्या ॲनने तिची हीच डायरी एक आठवण म्हणून ठेवली आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून ॲनने डायरीत केलेलं हॉलोकॉस्टचं विदारक चित्रण आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. ॲनचा जन्म तसा 12 जून 1929चा. ॲनला लहानपणापासूनच डायरी लिहिण्याची सवय होती. 1930-31च्या दरम्यान नाझींची ज्यूवर क्रूरता सुरू झाली. काही वर्ष सरली, परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली. जर्मनीमध्ये खुलेपणाने नाझींचे अत्याचार सुरू झाले, ज्याच्या झळा ॲन आणि तिच्या बहिणीलाही सहन कराव्या लागल्या. ही शरीरावरची आणि मनावरची वेदना सहन करताना ॲन नाझी सैनिकांनी बनवलेल्या यातनागृहात म्हणजेच कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये राहत होती. या यातनागृहात राहताना आपल्यावर आलेल्या सर्व प्रसंगांचं वर्णन तिने डायरीमध्ये लिहून ठेवलं. कशा प्रकारे ज्यू स्त्रियांवर बलात्कार केला जात होता, कशा प्रकारे त्यांना कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये पाठवून ठार मारलं जात होतं. लोक तुमचं तोंड बंद ठेवण्यासाठी तुमच्याशी बोलू शकतात, पण ते तुम्हाला तुमचं मत व्यक्त करण्यापासून रोखू शकत नाहीत. या वाक्यापासून तिच्या The Diary of a Young Girl सुरुवात होते. यावरूनच व्यक्ती स्वातंत्र्याचा पुरस्कार करणाऱ्या या युवतीला नाझींच्या छळछावणीत किती असह्य वेदना दिल्या गेल्या याची कल्पना येते. ॲनला तिच्या 13व्या वाढदिवसाला भेट म्हणून एक डायरी तिचे वडील ओटो फ्रँक यांच्याकडून मिळाली होती. तिचे वडील पहिल्या महायुद्धात जर्मन सैन्यात लेफ्टनंट होते. पिढीजात श्रीमंत असलेल्या या कुटुंबाचा मोठा व्यापार होता. पण जर्मनीमध्ये हिटलरचा उदय झाला आणि जर्मनीतील अनेक ज्यू कुटुंबांबरोबरच या कुटुंबाचेही दिवस फिरले. अनेकदा त्यांनी नाझी अधिकाऱ्यांना पैशाची लालूच देऊन आपल्या कुटुंबाचं रक्षण केलं. पण नंतर नाझींचा ज्यू विरोध वाढल्यावर ॲनच्या कुटुंबाने फ्रँकफर्ट सोडलं आणि नेदरलँडमध्ये पलायन केलं. दुसऱ्या महायुद्धाची सुरुवात झाली तेव्हा ॲन 10 वर्षांची होती. नेदरलँडमध्येही फ्रँक कुटुंबाने आपल्याच घरात लपून आयुष्य घालवलं. ॲनचं अर्ध बालपण कुटुंबासोबत लपून छपून गेलं. आपल्या वडिलांकडून मिळालेल्या डायरीत ती नाझींच्या क्रूरतेच्या कहाण्या लिहित असे. अर्थातच हे सर्व अत्यंत गुप्तपणे सुरू होतं. ॲनला पत्रकार होण्याची इच्छा होती. डायरी हाती आल्यावर ती आपल्या जीवनातील सर्वच घटना लिहू लागली. 1944 मध्ये नाझींनी ॲनच्या कुटुंबाला आपल्या ताब्यात घेतलं तेव्हा घरातील पुरुष आणि महिला यांची विभागणी झाली. ॲन आणि तिची मोठी बहीण मार्गो यांना वेगळ्या डिटेन्शन सेंटरमध्ये पाठवण्यात आलं. बर्गन बेल्सन येथील या सेंटरवर या फ्रँक बहिणींवर अमानुष अत्याचार करण्यात आले. डिटेन्शन सेंटरमध्ये अशा अनेक महिला होत्या बंदिस्त असलेल्या या महिलांच्या स्वच्छतेसाठी योग्य सुविधाही उपलब्ध नव्हत्या. त्यांना अतिशय लहान जागेत ठेवण्यात आलं होतं. तसंच तिथे हवा आणि सूर्यप्रकाशाचीही व्यवस्था नव्हती. परिणामी या डिटेन्शन सेंटरमध्ये भयंकर रोग पसरले होते. ॲन आणि तिच्या बहिणीलाही याच रोगांचा सामना करावा लागला. ॲनची मोठी बहीण मार्गो हिला त्वचारोग झाला, त्यामुळे तिची रवानगी हॉस्पिटलमध्ये करण्यात आली. तिथेही प्रचंड अस्वच्छता होती. ॲन त्याही अवस्थेत आपल्या बहिणीला वाचवण्यासाठी स्वतःच्या वाट्याला आलेले अन्न देत असे, पण दुर्दैवाने तिच्या बहिणीचा मृत्यू झाला. पुढे हाच त्वचारोग आणि भुकेमुळे ॲनचाही मृत्यू झाला. तेव्हा ती 15 वर्षांची होती. तिच्या मृत्यूनंतर काही दिवसातच या डिटेन्शन सेंटरवर अमेरिकेच्या सैन्यानं हल्ला केला आणि कैद म्हणून ठेवलेल्या महिलांची सुटका केली. यातील एका महिलेकडे ॲनची डायरी होती. ही डायरी मग ॲनच्या वडिलांपर्यंत पोहोचवण्यात आली. त्यात ॲननं लिहिलेल्या छळाच्या कथा वाचून वडिलांनी हंबरडा फोडला. ॲन जग सोडून गेली, पण तिच्या या डायरीमुळे ती अमर झाली. पुढे तिचं हे साहित्य प्रसिद्ध झालं आणि त्याला अमाप प्रसिद्धी मिळाली. ॲन या अवघ्या 15 वर्षांच्या मुलीनं जगासमोर नाझींचा क्रूर चेहरा उघड केला. आज तिच्या नावानं जर्मनीमध्ये अनेक क्लब आहेत, शाळा आहेत. तिची ही डायरी 70 पेक्षा जास्त भाषांमध्ये प्रकाशित झाली आहे. आजही ही डायरी अनेकांना प्रेरणा देते आणि भविष्यातही हुकुमशाहीला असंच आव्हान देत राहील. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.